नमस्कार, मी ओंकार पार्टे. U P S C mains आणि एम पी एस सीच्या नवीन descriptive पॅटर्ननुसार मुख्य परीक्षेमध्ये जो ethics नावाचा सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टमध्ये साधारणपणे कोणते रेफरन्स बुक यूज करावे, कोणत्या बुक्सचा वापर करावा आणि सिलेबस संपूर्ण पूर्ण होईल अशी एक विद्यार्थ्यांना शंका असते. तर अशाच रेफरन्स बुकचा आपण आज आढावा घेणार आहोत. तर मराठी आणि इंग्लिश या दोन्ही विषयां दोन्ही माध्यमातून प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काही रेफरन्स बुक आहेत, काही कॉमन आहेत आणि काही स्पेसिफिक आहेत. तर दोन्हीचा वापर केल्याने तुमचा सिलेबस कंप्लीट होईल. बऱ्याच विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा एक कॉमन प्रश्न असतो की सर आम्हाला फक्त एकच बुक सांगा ज्याच्यातून आमचा पूर्ण सिलेबस कव्हर होईल. शक्यतो असं होत नाही, कारण बऱ्याचदा एखाद्या पुस्तकातून आपल्याला आर्ग्युमेंट चांगले मिळतात परंतु एक्झाम्पल मिळत नाहीत. एक्झाम्पलसाठी दुसऱ्या पुस्तकांचा वापर करावा लागतो, नोट्स वापरावे लागतात. अनेकदा काही टॉपिक्स या विषया या पुस्तकांमध्ये व्यवस्थित कव्हर झालेले नसतात, त्यासाठी वेगळे पुस्तकं यूज करावे लागतात. त्याच्यामुळे या गोष्टींचा एक तुमच्या मनात राहावं की एक विषय एक पुस्तक हा प्रयोग यू पी एस सीमध्ये तरी तितका सक्सेसफुल होत नाही. तुमचा एटी पर्सेंट सिलेबस कोणतंही पुस्तक कव्हर करेल, पण ट्वेंटी पर्सेंटच्या व्हॅल्यू ॲडिशनसाठी आपल्याला अनेक पुस्तकांचा वापर करावाच लागतो. तर पहिलं हे जे पुस्तक आहे डिकोडेड ethics, ॲक्च्युली हे पुस्तक मराठी आणि इंग्लिश अशा दोन्हीही माध्यमातील विद्यार्थ्यांनी यूज करावं. ज्यांना भाषांतर खूप चांगल्याने जमतंय किंवा ऑलरेडी एखादं पुस्तक यूज केलेलं आहे, एखादी मेन्स दिलेली आहे आणि साधारणपणे सर्वच विषयांच्या चेकिंगमध्ये एक कॉमन मिस्टेक सांगितली जाते की आर्ग्युमेंट्स कमी येत आहेत, पॉईंट्स कमी येत आहेत, शालोवर पॉईंट्स आहेत तुमच्या लिखाणामध्ये. तर अशा विद्यार्थ्यांनी डिकोडेड ethics हे बुक्स तर यूज करावंच, कारण याच्यातून तुमच्या आर्ग्युमेंट स्पेसिफिक होतील, तुमची डेप्थ दिसेल आणि खूप सारे एक्झाम्पल याच्यामध्ये यूज करता येतात. आणि दुसरी एक गोष्ट, या पुस्तकामध्ये फक्त थिअरी नाही तर पी वाय क्यू सुद्धा सॉल्व्ह केलेले आहेत. तर पी वाय क्यूचा एक अप्रोच असतो तो याच्यातून बिल्ड होतो. तुमची क्वेश्चनची आर्ग्युमेंट अंडरस्टँडिंग खूप चांगली डेव्हलप होते. तर यासाठी हे पुस्तक तर मी मस्ट रिकमेंडेडमध्ये, त्यामुळे मी पहिल्यांदाच हे पुस्तक दिलेलं आहे. इंग्लिश आणि मराठी दोन्ही विद्यार्थी यूज करू शकतात. शक्यतो मराठी माध्यमातील विद्यार्थी जर फर्स्ट रीडर असतील तर त्यांनी पहिल्यांदा एखादं जे मी पुढे देणार आहे पुस्तकं ती यूज केल्यानंतरच या पुस्तकाचा वापर करावा. पण इंग्लिशमधील जे विद्यार्थी आहेत इंग्लिश माध्यमातील त्यांनी मात्र हे पुस्तक सुरुवातीला यूज केलं तरी चालू शकतं. लेक्सिकॉनसुद्धा एक फेमस बुक आहे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी, परंतु याचा पण वापर अलीकडे थोड्याशा आर्ग्युमेंट याच्यामध्ये डिबेटेबल आहेत. काही नोट्समध्ये याच्यातील डेफिनेशन सुधारित स्वरूपात अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे मी हे पुस्तक यूज करा तसं म्हणणार नाही, पण जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर मुदित जैनऐवजी लेक्सिकॉनसुद्धा यूज करू शकता.
ही प्राथमिक लेवल झाली या दोन पुस्तकांची. या दोन पुस्तकातून तुमचा eighty to ninety percent syllabus cover होईल. आता लिखाणामध्ये ज्या अडचणी येतील त्यानुसार आपल्याला व्हॅल्यू ॲडिशनच्या फेजकडे जायचं आहे. सरसकट व्हॅल्यू ॲडिशन हा काय पर्याय नसतो. व्हॅल्यू ॲडिशन हे पहिल्यांदा पेपर लिहिल्यानंतरच करावं. व्हॅल्यू ॲडिशनसाठी मी जी पुस्तकं सांगणार आहे ती एकाच वेळेस वापरायची नाहीत. पहिल्यांदा ही रीड करायची प्राथमिक पुस्तके आणि त्याच्यानंतर व्हॅल्यू ॲडिशनच्या पुस्तकांकडे जायचं. तर मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी ही जी पुस्तक आहे, ॲक्च्युली हे अपर्णा दीक्षित मॅडमचं पुस्तक आहे, नीतिशास्त्र सचोटी आणि नैसर्गिक क्षमता. हे तुम्हाला सहजतेने अवेलेबल होईल, अगदी फ्लिपकार्टपासून ऑनलाईन माध्यमात सुद्धा अवेलेबल आहे. तर या पुस्तकाचा वापर भाषांतरासाठी खूप चांगला होऊ शकतो. या पुस्तकातून नोट्स किती डेप्थच्या होतील यापेक्षा याचा याचा वापर करून तुम्ही दुसऱ्या पुस्तकांचं भाषांतर खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. याच्यामध्ये प्रमाण भाषा दिलेली आहे, नीतिशास्त्रातले काही विशिष्ट शब्द दिलेले आहेत, त्यांचा वापर तुम्हाला करता येईल. हे एक पुस्तक नुकतंच आलेलं आहे बाजारात. चाणक्य मंडलने नीतिशास्त्राच्या संबंधित हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. या पुस्तकाचे जे लेखक आहेत सुब्रमण्यम केळकर सर, हे ॲक्च्युली स्वतःच मराठी माध्यमातून उत्तीर्ण झालेले आहेत. तर यांनी या पुस्तकाचं लिखाण केल्यामुळे परीक्षाभिमुख लिखाण या पुस्तकात दिसून येतं. तर तुम्ही याचाही वापर करू शकता. याच्यामध्ये पण डेफिनेशन आणि केस स्टडीज खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. तर या पुस्तकाचाही विचार करायला हरकत नाही. या दोनपैकी एक किंवा दोन्ही पुस्तकं शक्य असेल तर यूज करावी आणि त्याच्यानंतर व्हॅल्यू ॲडिशनच्या फेजकडे जावं. आता व्हॅल्यू ॲडिशनची फेज, आता ही फेज पर्टिक्युलर नाही आहे आणि प्रत्येकाच्या गरजेनुसार ही भिन्न आहे, हे पण लक्षात घ्या. ज्याला एक्झाम्पलमध्ये प्रॉब्लेम्स आहे ते हे शून्य आय एसचं जे जी एस फोरचं बुक आहे ते यूज करू शकतात. खूप सारे एक्झाम्पल, करंट एक्झाम्पल्स वगैरे तुम्हाला याच्यातून मिळू शकतात किंवा कोणत्याही क्लासचं एक बुक तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. जसं की हे ओनली I एसचं सुद्धा आहे, इथिक्सचं डिकोडेड, तर हे सुद्धा तुम्ही काही बाबतीत यूज करू शकता. या व्यतिरिक्त ज्यांना कलाम I S माहिती आहे, कलाम आय एसचे सुद्धा अनेक केस स्टडीज, सॉल्व पेपर्स बाजारात उपलब्ध आहेत, त्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर विजन I एसचे जे सॉल्व पेपर आहेत, केस स्टडीच्या बाबतीत त्यांचं एक पुस्तक फेमस आहे, एटी केस स्टडीजवालं, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. या सगळ्या पुस्तकांचा वापर करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, प्राथमिक पुस्तकांमधून जे तुम्हाला आवश्यक तुम्ही घेतलेलं आहे नोट्समध्ये त्याचा पहिला वापर करायला शिका, त्याच्यावर क्वेश्चन लिहा आणि ते लिहिल्यानंतर ज्या तुम्हाला कमेंट्स इव्हॅल्युएटर देतील, पर्टिक्युलरली ज्या चुका सांगतील त्या चुकांच्या अनुषंगाने व्हॅल्यू ॲडिशनची पुस्तकं वापरा. सरसकट नोट्स मेकिंग ही प्रक्रिया करत बसू नका, कारण नोट्स मेकिंग ही खूप ग्रॅज्युअल प्रक्रिया आहे, खूप वेळ चालणारी प्रक्रिया आहे. प्रत्येकाच्या नोट्समध्ये काही ना काही कमतरता असतात. पहिल्याच दिवशी सगळ्या कमतरता अधोरेखित होणार नाहीत, तुम्हाला त्याचा अवलंब करावा लागेल आणि त्यानंतर त्या अधोरेखित होतील.
त्याचबरोबर तुम्हाला न्यूजपेपरमधून जे जे एक्झाम्पल येतात, डेली लाईफमधले एक्झाम्पल येतात, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. खास करून मराठ्यां मराठी माध्यमातून प्र प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही संत साहित्यातील अनेक दाखले इथिक्समध्ये देऊ शकता. त्यामुळे संत साहित्यातील ज्या चार ओळी आहेत, संत तुकाराम महाराजांच्या अभंगातल्या काही ओळी आहेत, त्याचा वापर तुम्ही नीतिशास्त्रामध्ये अत्यंत शिप शितापीने करू शकता. तर याचा एक विद्यार्थ्यांनी दखल घ्यावी या गोष्टीची. बाकी तुमच्या ज्या शंका आहेत रेफरन्स बुक्स संदर्भात असतील किंवा ओव्हरऑल ethics संदर्भात असतील, त्या तुम्ही मला कळवू शकता. मला तुम्ही टेलिग्रामवर कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आपल्या ग्रुपवर अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी माझा नंबर देईल. तुम्ही मला प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट करून पुढील काही शंका असतील तर विचारू शकता. बाकी मेन्स सर्कलच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला फ्रीमध्ये एसे रायटिंगचा इनिशिएटिव्ह चालू आहे. त्यातील पहिला एसे आपला अत्यंत मोफत आहे आणि सर्वांसाठी खुला आहे, त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.